धंगेकर,
हमारे कैंडिडेट रवींद्र धंगेकर जी,
धंगेकर. आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय. आता मोठा चमत्कार करायचा आहे. अरे आहेत ना, आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे. म्हणजे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये. मग इकडे धंगेकर आहे, सुप्रियाताई आहे, तिकडे अमोल आहे, बाजूला संजोग वाघेरे आहेत, सगळीकडे हा पूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा भगवा भगवा, म्हणजे छत्रपतींचा भगवा, सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल.
हमारे कैंडिडेट रवींद्र धंगेकर जी कहाँ हैं? आ जाइए, सामने आइए, सामने आइए।
आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय. आता मोठा चमत्कार करायचा आहे. अरे आहेत ना, आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे. म्हणजे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये. मग इकडे धंगेकर आहे, सुप्रियाताई आहे, तिकडे अमोल आहे, बाजूला संजोग वाघेरे आहेत, सगळीकडे हा पूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा भगवा भगवा, म्हणजे छत्रपतींचा भगवा, सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल.
कहाँ हैं? आ जाइए, सामने आइए, सामने आइए।